So guys, welcome back once again to another video. सगळ्यात अगोदर जे आहे सध्या स्थितीमध्ये tait exam दोन हजार पंचवीस झाल्यानंतर शिक्षक अभियोगधारक जे आहेत त्यांच्यामध्ये जे काही ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्या उमेदवारांमध्ये म्हणजे अभियोगधारकांमध्ये सद्यस्थितीमध्ये ज्या काही गोष्टींचा घालमेल सुरू आहे त्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे कारण की यामध्ये ॲक्च्युली शिक्षक अतिरिक्त होत आहेत किंवा त्यांचं समायोजन कसं होणार आहे, कशा पद्धतीनं शिक्षक भरतीची प्रक्रिया असणार आहे आणि पवित्र पोर्टल जे आहे त्या संदर्भात सुद्धा बाकी सर्व ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात सुद्धा बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर सुरुवातीला किंवा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन मिळेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून शिक्षक भरती संदर्भात किंवा इतरही माहिती जी आहे मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीसचा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे त्यांच्यासाठी. आता नुकती अपडेट काय आलेली आहे किंवा अपडेट काय सुरू आहे सद्यस्थितीमध्ये, तर अपडेट अशी आहे की जे काही संचमान्यता आहे, संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस ती सद्यस्थितीमध्ये केल्या जाते आणि संचमान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार जर बघितलं आपण तर काही ठिकाणी शिक्षकांची पदं रिक्त आहेत, काही ठिकाणी अतिरिक्त सुद्धा शिक्षक जे आहेत तो होतील, पण एवढे नाही होणार जेवढे आपण बघितलं होतं. ठीक आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे की पदसंख्या किती येणार, तर पदसंख्या जी आहे येणार आहे पवित्र पोर्टलवर, त्याच्यामुळे निश्चिंत राहा. आता राहिला विषय कोणता, मला जो महत्त्वाचा विषय सांगायचा तुम्हाला तो असा आहे की एक अपडेट आली आहे नवीन, ती अशी आहे की समायोजनाची जी प्रक्रिया आहे म्हणजे काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहेत. मग आता शिक्षक अतिरिक्त झाले तर त्याचा भार जो आहे व्हॅकन्सीवर पडेल. जेवढ्या काही व्हॅक रिक्त संख्या असेल किंवा जेवढ्या रिक्त पदे असतील ते रिक्त पदे त्यांना द्यावे लागतील, थोडेफार त्यांच्या रिक्त पदांमध्ये कमतरता येईल किंवा काय म्हणतात त्याला त्याच्यामध्ये डिडक्शन होईल. तर तसं तसं काही होणार नाहीये. काय होईल, समायोजनाची जी प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भात अशी अपडेट आली आहे की जे काही शिक्षक अतिरिक्त होतील ज्या जिल्ह्यांमध्ये होतील, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये एखादे शिक्षक अमुक अमुक शिक्षक अतिरिक्त आहे तर त्यांचं समायोजन दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी केलं जाणार आहे. पण ते केव्हा, त्याच्यासाठी एक गुड news आहे अशी आहे की ते समायोजन संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस नुसार जे आहे ते केला जाईल शक्यतो. त्याच्यामुळे जे आहे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार जी काही रिक्त पदसंख्या आहे ती पवित्र पोर्टलवर मात्र येणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या शिक्षक पद भरतीसाठी. पण याचा परिणाम होणार नाही का, तर बघा सद्यस्थितीमध्ये आचारसंहिता सुरू आहे. आचारसंहिता सुरू असल्यामुळे बाकीची सगळ्या गोष्टी ज्या आहेत पवित्र पोर्टलचं कामकाज सुद्धा बघितलं आपण, विचारून अपडेट घेण्याचा प्रयत्न केला की त्यांचं असं म्हणणं आहे की सद्यस्थितीमध्ये लवकरात लवकर सुरू करण्याच्या आम्ही प्रयत्नात आहोत, पण मात्र जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाहीत निवडणुका किंवा आचारसंहिता सगळ्या, त्यानंतर जे आहे पवित्र पोर्टलचं कामकाज सुरू होणार आहे. त्याच्यामुळं जी काही पुढची प्रक्रिया असेल, पवित्र पोर्टलवर नावनोंदणी असेल, registration असेल, त्याच्या समोरच्या प्रक्रिया असतील, जाहिराती येणे असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत थोड्या कालावधीनंतर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आता आला प्रश्न समायोजनाचा, मी काय सांगितलं तुम्हाला बघा, संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस जी आहे ज्या ज्या आस्थापनांनी केलेली नाहीये त्यांनी जे आहे त्यांचं रोस्टर किंवा बिंदुनामावली तपासून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांच्या व्हॅकन्सीज पवित्र पोर्टलवर येतील. पण मी इथे एक गोष्ट तुम्हाला नमूद करून अशी सांगतो की दोन हजार पंचवीस सव्वीसची जी संचमान्यता होणार आहे त्यानुसार शिक्षकांचं समायोजन करण्यात यावं, जेणेकरून काय होईल की शिक्षक अतिरिक्त होणार नाही किंवा विद्यार्थी संख्या वाढेल. आता फॉर एक्झाम्पल यावर्षी किती विद्यार्थी, यावर्षी जी पटसंख्या आहे, यावर्षी सरकारी शाळेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतली असेल त्यांची विद्यार्थी संख्या आणि पुढच्या वर्षी जे ऍडमिशन घेतली त्यांची, त्याच्यामुळे जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये वॅकन्सीज ज्या आहेत तुम्हाला दिसतील, त्याच्यामध्ये अतिरिक्त शिक्षक जरी झाले तर त्यांचं समायोजन होईल व्यवस्थितपणे. आणि ज्या काही वॅकन्सीज आता सद्यस्थितीमध्ये ज्या रिसेंटमधल्या असतील तर त्या वॅकन्सीज दोन हजार पंचवीसच्या भरती प्रक्रियेसाठी येतील. पण मग थोडाफार का होत नाही परिणाम तुम्हाला काही ठिकाणी. आता समजा फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं की काय काय ठिकाणी रिक्त पदसंख्या आहे. उदाहरणार्थ समजा पेसा क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये रिक्त पदसंख्या आहे, कोकण एरिया जो आहे त्याच्यामध्ये रिक्त पदसंख्या आहे, ठीक आहे. आणि अजून चंद्रपूर, गडचिरोली इथे सुद्धा जे आहे रिक्त पदसंख्या आहे. आता एवढ्या ठिकाणी रिक्त पदसंख्या आहे तर बाकी ठिकाणी जे आहे थोडी कमी आहे, काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होत आहेत. मग ते शिक्षकांचं आत्ताच सद्यस्थितीमध्ये समायोजन न करता काही कालावधीनंतर करावं, जेणेकरून जे आहे काय होईल की संचमान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस नुसार जर केलं तर त्यावेळेस व्हॅकन्सीज ज्या आहेत त्यांना जातील, पण एवढे शिक्षक अतिरिक्त होणार नाही किंवा एवढा भार या भरती प्रक्रियेवर पडणार नाही. पडेल पण एवढा पडणार नाही, म्हणजे असं नाही की याच्यावर पडणार नाही. याच्यात सुद्धा व्हॅकन्सी ज्या आहेत, मी अगोदर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून सांगितली किंवा सांगतोय, आता सध्या लक्षात ठेवा की दोन हजार दोन हजार बावीस मध्ये जेवढी भरती प्रक्रिया झाली, जेवढ्या पदांसाठी तीस बत्तीस हजार पदांसाठी शिक्षक पद भरती झाली दोन हजार बावीस मध्ये, ठीक आहे. फेज वन मध्ये एकवीस हजार पदांची पदभरती आणि फेज टू मध्ये जवळपास आठ नऊ दहा हजार पदांची पदभरती झाली फेज टू मध्ये. एकूण एकत्रित एकतीस बत्तीस किंवा तीस बत्तीस हजार पदांची पदभरती झाली. आता एवढ्या जागा या भरतीमध्ये येणार का किंवा या शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये येणार का, तर एवढ्या व्हॅकन्सी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये येणार नाही. रियालिटी आहे, आपल्याला रियालिटी व्यवस्थितपणे समजून घ्यावी लागेल. व्हॅकन्सीज किती निघतात त्यानुसार सुद्धा बघावं लागेल. आणि त्यावेळेसची सिच्युएशन तेव्हा जवळपास पासष्ट हजार पदसंख्या रिक्त होती दोन हजार कधी दोन हजार बावीसच्या वेळेस, ज्यावेळेस आम्ही व्हॅकन्सीज काढली होती किंवा अपडेट व्हिडिओ असतील चॅनलवर तुम्ही बघून घ्या, त्यावेळेस पासष्ट हजार पदसंख्या जी आहे रिक्त होती. आता काही ठिकाणी कंत्राटी परत पदभरती जी आहे केली गेली होती. आता काही ठिकाणी काय झालं, शिक्षक अपॉइंट केले गेले दोन हजार बावीसच्या भरती प्रक्रियेनुसार फेज वन मध्ये फेज टू मध्ये, त्याच्यामुळे त्या व्हॅकन्सीज त्यांना गेल्या, तर त्याच्यामुळे व्हॅकन्सीज थोड्या कमी झाल्या. पण व्हॅकन्सीज नाही का, तर व्हॅकन्सी आहे, व्हॅकन्सीज आहे. जेवढ्या काही व्हॅकन्सीज असतील त्या फक्त पवित्र पोर्टल येतील. पण जेवढी शिक्षक पदभरती दोन हजार बावीस मध्ये जेवढी पदसंख्या आली त्याच्यापेक्षा पदसंख्या थोडी कमी येईल असं म्हणणं आहे माझं, ठीक आहे. आणि पदसंख्या किती येईल तर आपला जो जेमतेम आकडेवारी जी आहे ती बारा पंधरा हजार किंवा वीस हजारापर्यंत जे आहे पदभरती व्हायला पाहिजे, जेणेकरून सामान्य अभियोगधारक जे आहे त्याला फायदा होईल किंवा त्याचा जास्तीत जास्त जे आहे नंबर लागेल शिक्षक पदभरतीमध्ये. एवढी पदसंख्या जरी आली ती कमी नाहीये, पंधरा वीस हजार पदसंख्या जरी आली तरी सुद्धा जे आहे चांगल्या प्रकारे मेरिट खाली येतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सुद्धा जे आहे संधी मिळू शकते शिक्षक पद भरतीमध्ये. कारण की फेज वन मध्ये तेवढीच आली होती ना एकवीस हजार पदसंख्या, आणि यावेळेस सुद्धा पंधरा वीस हजार पदसंख्या जर आली तर त्यावेळेस तेवढीच उरेल पदभरती दोन हजार बावीस सारखी. त्याच्यामुळे जे आहे ही चांगली गोष्ट आहे. शिक्षक अतिरिक्त झाले तर काही टेन्शन घेऊ नका आणि शिक्षक भरती होणार किंवा नाही होणार निश्चिंत राहा. शिक्षा शिक्कामोर्तब करून घ्या की त्याच्यावर शिक्षक भरती होणारच आहे. tait exam दोन हजार पंचवीस झाली त्याच्यामुळे शिक्षक भरती सुद्धा शासनाला जे आहे पार पाडावी लागणार आहे आणि ती होणारच आहे. ठीक आहे, तर I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन मिळते ऑलवर सेट करा आणि हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा, कारण की जास्तीत जास्त उमेदवारांमध्ये संभ्रम आहे जागा येणार किंवा नाही येणार त्या संदर्भात. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.